शेवगावमध्ये मतदानाला सुरुवात, सकाळपासून मतदारांची गर्दी. शेवगाव नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज सकाळी 7:30 वाजता मतदानास सुरुवात झाली. मतदानाच्या प्रारंभीच नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत विविध मतदान केंद्रांवर मोठी गर्दी केली. काही केंद्रांवर रांगा वाढू लागल्याने कर्मचारी व पोलिसांनी मतदान प्रक्रियेचे सुयोग्य नियोजन करत व्यवस्था सुरळीत ठेवली. सकाळपासून मतदारांनी घराबाहेर पडून लोकशाहीच्या या उत्सवात सहभाग नोंदवला. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मतदान केंद्राची पाहणी करत सुरक्षा आणि सुविधा याची माहिती घेतली. दिवसभरात मतदानाचा टक्का मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आली आहे. सर्व नगरपरिषद व नगरपंचायतींची मतमोजणी 21 डिसेंबरला होणार. उद्या मतमोजणी होणार नाही, खंडपीठाचा निर्णय. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.